असू एक साथे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही भुताडी गाव सोडलेलं आहे सकाळी अराऊंड 7:30च्या दरम्यान. तर आम्हाला आता जायचं आहे श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी, म्हणजे द्वारकेला जाणार आहे आम्ही. तर तो द्वारकेचा प्रवास आहे तो अराऊंड 285 किलोमीटर आहे. तर आता आम्ही अर्धा प्रवास कंप्लीट केलेला आहे. हायवे भेटलेला आहे आम्हाला, सुसाट आहोत आम्ही आणि जवळपास अजून आम्हाला 2 ते 1.5 तासाची ड्रायव्हिंग अजून बाकी आहे. 162 किलोमीटर अजून ड्रायव्हिंग करायची आहे. द्वारका लांब आहे इकडनं, तर आमचा प्रवास पुढे द्वारका आहे, त्याच्या पुढे मग बेट द्वारका म्हणून एक दुसरं आहे.
आणि नागेश्वर.
आणि नागेश्वर.
महालिंग.
महालिंग, तिकडे आम्ही जाणार आहे, दर्शन घेणार आहे. त्यानंतर आम्ही चोटीलाला जाऊन आजची रात्र काढणार आहे. उद्या सकाळी चोटीला देवीचं दर्शन घेऊन पुढे आम्ही सारंगपूरला एक मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊन हनुमान दादाचं मंदिर आहे सारंगपूरला, तिकडे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहे.
हनुमान दादाचं.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आपलं आगमन आता द्वारकेमध्ये झालेलं आहे. द्वारका खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकतात. पार्किंग आहे इथे लागलेली आहे. हा महाद्वार आहे द्वारकेत येण्याचा आणि द्वारका समुद्रकिनारी आहे. इथे श्रीकृष्णाचे पालनपोषण झालेले आहे. भले त्यांचा जन्म मथुरेत झाला असेल, पण पुढचा प्रवास हा मथुरेतून त्यांचा पुढचा प्रवास हा द्वारकेत झाला. बेट द्वारका म्हणून त्यांचं घर आहे, तिथे पण आम्ही जाणार आहे. इथे त्यांची बैठक व्हायची म्हणून इथे त्यांचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे श्रीकृष्णाचं. इथे बैठक होती. सुदामा सेतू आहे, तो पण तुम्हाला दाखवीन मी. सुदामा सेतूचं पण रिव्ह्यू देणार आहे, तो रस्त्यातच आहे. आणि सुदामा सेतू झाल्यानंतर पाच पांडवांसाठी जे पांडव कुवा म्हणून बोलतात, विहीर, तर ते विहीर तुम्हाला ती पण दाखवणार आहे. काही एरियापर्यंतच मला मोबाईल अलाउड आहे, पण जिथे पॉसिबल होईल तेवढे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकीन, तुम्हाला अधिकाधिक माहिती देईन. धन्यवाद. तुम्ही बघू शकतात, बाजूला समुद्रकिनारा आहे पूर्णपणे आणि आपल्याला दिसतो आहे तो समोरचा ब्रिज, तो सुदामा सेतू आहे. तर पुढचा प्रवास असेल तो मी जसजसे व्हिडिओ भेटतील, मला पॉसिबल होईल तेवढे व्हिडिओ मी टाकत जाईन. धन्यवाद. आणि जे समोर दिसतं आहे तुम्हाला, आता मी झूम करतोय, ते मंदिर आहे द्वारकाधीशाचे. श्रीकृष्णाची बैठक तिथे व्हायची. आणि बघू शकतात आजूबाजूचा परिसर, समुद्र आहे बाजूला आणि श्रीकृष्णाचं राहतं स्थान म्हणजे बेट द्वारका, तिथेही जाणार आहे. एकेकाळी तिथे सोन्याचं सोन्याचं त्यांचं महल होतं. बघू शकतात, तो समोरचा जो सेतू आहे तो सुदामा सेतू आहे. अजून आपण जवळ जाणार आहे. मी आता गाडी पार्किंगला टाकणार आहे आणि पुढचे व्हिडिओ काढणार आहेत. तर बघू शकतात, चारी बाजूनी तुम्ही बघू शकतात, उंटाची सवारी आहे, सगळं आहे इथे. तर मी आता गाडी पार्किंगला टाकतो आहे. तर मी गाडी आता पार्किंग केलेली आहे मित्रांनो, गाडी पार्किंग केलेली आहे. आणि यापूर्वी मी एक चुकीचा व्हिडिओ बनवलेला, त्यासाठी मी हा व्हिडिओ परत बनवतो आहे नवीन, तर त्याच्यासाठी क्षमा असावी. काही चुकीची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली श्रीकृष्णाच्या जन्माबद्दल, तर आता मी ती रेक्टिफाय केलेली आहे. आणि हा जो सेतू आहे ह्याला सुदामा सेतू बोलतात. आणि ते जे तुम्हाला समोरच झेंडे लावलेले आहेत ना, तिथे विहीर आहे पांडवांची. ती पांडव जेव्हा आलेले तेव्हा त्यांना पाणी पिण्यासाठी तिथे विहीर खणलेली, ती विहीर आहे. आणि आता 1 वाजून गेला आहे. माझं दर्शन झालेलं आहे. माझे ज्यांच्यासोबत मी आलेलो ती मंडळी अजून मंदिरातच आहे. माझं दर्शन फास्ट झालं आहे, ते मंदिरात गेलेले आहेत. मी त्यांना बोललो आमच्या गाडीच्या वर सामान बांधलेलं आहे, त्यासाठी आम्ही असे अलटून पलटून गेलो आहे मंदिरात. हेच ते मंदिर आहे द्वारकाधीशाचे, बघू शकतात तुम्ही. सुंदर मंदिर आहे, नक्कीच दर्शन द्या तुम्ही. सुंदरच मंदिर आहे हे. आणि हा ब्लॉग मी आज रात्री पूर्णपणे, म्हणजे आता आम्ही इकडनं बेट द्वारकेला जाणार आहे. तिथे एक श्रीकृष्ण राहायचे, त्यांचं घर आहे, तिथे राहायचे. एकेकाळी असे बोलतात की तिथे सोन्याचं घर म्हणजे सोन्याचं महल होतं, ते समुद्रात डुबलं. त्याच्या मागे पण एक कथा आहे, असं मला ती तुटक कथा कोणीतरी सांगितली आहे, पण ती आता मी इथे सांगत नाही मी तुम्हाला. तर अशा प्रकारे हे काही इकडे त्यांच्या आठवणी आहेत श्रीकृष्णांच्या, तर त्या आता आम्ही बघितलेल्या आहेत. आणि माझी माणसं आल्यावर आम्ही बेट दिशेच्या ठिकाणी प्रवास करणार आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आम्ही द्वारकेपासून 2 ते 2.5 किलोमीटरवर असणारं रुक्मिणी मंदिराजवळ आलेलो आहे. तर रुक्मिणी मंदिराचं दर्शन आम्ही करून पुढे बेट द्वारकेला जाणार आहे. बघू शकतात, एक मंदिर इथे रुक्मिणीसाठी बनवलेलं आहे. त्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही नागेश्वर मंदिराकडे जाणार आहे, कारण बेट द्वारका मंदिर हे 5 वाजेपर्यंत बंद असणार आहे. तर आता आम्ही आलेलं जे मंदिर आहे ते रुक्मिणी मंदिर आहे, समोर बघू शकतात तुम्ही. त्याचे दर्शन करून आम्ही पुढे नागेश्वर मंदिराकडे जाणार आहे. बघू शकतात, द्वारकेमधून आल्यानंतर लोक या मंदिराला आवर्जून भेट देतात. इथे पण मला मोबाईल घेऊन जायची परवानगी नाही आहे, तर मी बाहेरून एवढी शूटिंग करतो, आत दर्शन घेतो आणि मग बेट द्वारकेला जातो. धन्यवाद.
तर मंडळींनो, आता रुक्मिणी मातेचं दर्शन करून आम्ही आत्ता आलो आहे श्री शंकराच्या देवस्थानी, म्हणजे नागेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे. येथेही ज्योतिर्लिंग आहे. तर बघू शकता शंकराची केवढी मोठी मूर्ती आहे. याच्या अगोदर आम्ही मुर्डेश्वरला गेलेलो तेव्हा एवढी मोठी मूर्ती पाहिलेली, याच्यापेक्षा ती उंच होती, पण तरी पण इथेही ज्योतिर्लिंग असल्या कारणाने शंकराची मोठी मूर्ती आहे. समोरचं मंदिर आहे. तर आता इथेही मला काही रिस्ट्रिक्शन्स आहेत. मंदिरात कॅमेरा अलाउड नाही आहे, मोबाईल अलाउड नाही आहे. तर जेवढं जमेल तेवढा बाहेरचा परिसर मी कवर करून तो आपला यूट्यूब चॅनलवर टाकीन. जी माहिती भेटेल ते मी टाकीन. बघू शकतात खूप मोठी मूर्ती आहे शंकराची आणि इकडे ते मंदिर आहे, ज्योतिर्लिंग आहे, त्याचं आम्ही दर्शन घेऊ. धन्यवाद. तर बघू शकतात शंकराची मोठी मूर्ती आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग हे नागेश्वरला आहे, जे गुजरात स्थित द्वारकेच्या पुढे आम्ही 22 किलोमीटर ड्रायव्हिंग करून आलेलो आहे. तर तिकडे आहे. बघू शकतात महादेवाची केवढी मोठी मूर्ती आहे ही. आणि हे ते मंदिर आहे. आम्ही इकडे जाऊन दर्शन करणार आहोत, पण याच्या पुढे मला कॅमेरा अलाउड नाही आहे, तर मग मी पुढे कॅमेरा नाही करणार आहे. मी दर्शन करणार येईन आणि मग आपण परत ह्या पुढचा प्रवास म्हणजे बेट द्वारका, जिथे कृष्णाची कृष्ण नगरी होती तिथे जाणार आहे. कृष्ण जिथे राहत होता, कृष्णाला जेव्हा बाण लागला तो आजारी पडला आणि तेव्हा ती नगरी पाण्यामध्ये समुद्रात जाऊन डुबली, असं तिची स्टोरी आहे. मला कानावर हीच ऐकण्यात आलेली आहे, तर त्याची कवर करू आम्ही व्हिडिओ. धन्यवाद.
मित्रांनो, आता आम्ही श्री महादेव नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन बेट द्वारकेला आलेलो आहे. बेट द्वारका हे श्रीकृष्णाचं निवासस्थान होतं. इकडे श्रीकृष्ण आपल्या राणीबरोबर राहायचे. त्यांचं सोन्याचं महल होतं, पण ते त्यांना जेव्हा बाण लागला, ते आजारी पडले आणि तेव्हा त्यांनी देहत्याग केले, तेव्हा ती सोन्याची नगरी तेव्हाच मातीची बनवून समुद्रात विसर्जित झाली. आणि हा जो रस्ता आहे तो सुदर्शन सेतू म्हणून ओळखला जातो. पहिलं या बेटावर येण्यासाठी, ॲक्च्युली सोन्याची नगरी ही एका बेटावर होती, तर या बेटावर येण्यासाठी द्वारकावरून डायरेक्ट बोटच होती, कोणता पर्यायी मार्ग नव्हता. पण आपल्या भारत सरकारने काही वर्षापूर्वीच या बेटावर जाण्यासाठी हा सुदर्शन सेतूचं निर्माण केलं, जेणेकरून आपण आपले पर्सनल वाहन घेऊनसुद्धा या बेटावर जाऊ शकतो. तर नक्कीच बघा पुढचा व्हिडिओ, खूप चांगला असेल. आणि आम्ही आता बेट द्वारकेला काही वेळातच पोचणार आहे. सुदर्शन ब्रिजवरून बेट द्वारका हार्डली 2.5 किलोमीटरवर आहे. तर तुम्ही बघू शकतात, आम्ही सुदर्शन ब्रिज क्रॉस करतो आहे. सेतू म्हणून नाव दिलं आहे याला, सुदर्शन सेतू.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. समुद्रावरचा हा ब्रिज आहे. हा डायरेक्ट बेटावर जातो. पुढे द्वारका आहे, बेट बेट द्वारका आहे. तिथे आम्ही श्रीकृष्णाचं तिथेही मूर्ती आहे, मंदिर आहे, त्याचं दर्शन घेणार आहे, आजूबाजूचा परिसर बघणार आहे आणि तेही व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर आज टाकीन. यूट्यूब चॅनलवर आज दिवसभरातले जेवढे आम्ही फिरलो आहे त्याचा एक व्हिडिओ बनवून पूर्णपणे टाकणार आहे. त्या बघण्याचा आनंद तुम्ही नक्की घ्या. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
असू असू असू.
तर आता आम्ही आपली गाडी पार्किंगला टाकलेली आहे. इकडनं पुढचा प्रवास या रिक्षानी होतो, कारण इकडनं पुढे गाडीला अलाउड नाही आहे आमच्या. तर आशूभाई आमचे सारथी आहे. त्याच्या पुढचे 500 किलोमीटरवर द्वारका मंदिर आहे आणि त्याच्यानंतर हनुमानाचं मंदिर आहे. हनुमानाचा पुत्र म्हणजे एक ती पण एक स्टोरी आहे. जेव्हा हनुमानाच्या शेपटीला जेव्हा आग लागून जेव्हा हनुमान आपली शेपटी जेव्हा पाण्यात समुद्रावर बुजवायला गेला तेव्हा चुकून त्यांचा एक घामाचा थेंब खाली पडला आणि तो मगरनी गिळला आणि त्यातूनच मगरगज ना, हा, मगरगजाचा जन्म झाला आणि तो हनुमानाचा पुत्र होता आणि त्याच्याशी पण युद्ध झालेलं हनुमानाशी. त्यांना माहिती नव्हतं हा माझा पुत्र आहे. ते दांडीनी झालेलं, त्यामुळे त्या जागेवर जिथे झालेलं ते युद्ध, त्या जागेला दांडी, हनुमान दांडी म्हणून संबोधलं जातं. तर त्या मंदिराला पण जाणार आहे, द्वारकेच्या मंदिराला पण जाणार आहे आणि आशापुरा मंदिरात पण जाणार आहे. हे तिघेही मंदिर आज आम्ही बघणार आहोत. इकडनं आम्ही चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता, सुदर्शन सेतू इकडनं दिसतोय, जो आता आम्ही लवकरच क्रॉस केलेला आहे. आणि खूप ट्रॅफिक आहे. मुख्य रस्ता बंद केला आहे, त्यामुळे मस्त रोलर कॉस्टरची मजा घेऊन आम्ही कच्च्या रस्त्याने चाललो. खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले आहेत. जागोजागी ट्रॅफिक लागली आहे.
इसे आधा किलोमीटर आशापुरा माता का.
ओके, तो ओव्हरऑल 6 किलोमीटर के दायरे में ये सब है. आता इकडनं पहिलं मंदिर जे आहे पार्किंगपासून ते 2 किलोमीटरच्या लांबवर आहे, द्वारका मंदिर आहे. त्याच्यानंतर हनुमानाचं मंदिर आहे, ते पण 1.5 ते 2 किलोमीटर लांब आहे. त्याच्यानंतर लगेच हनुमान मंदिरपासून आशापुरा मंदिर आहे, ते पण 2 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता पहिलं मंदिर आमचं थोड्याच वेळात येईल, त्याचं दर्शन आम्ही घेऊ. आम्हाला इथे आता सोडतील ते आणि आम्ही दर्शन घेऊ द्वारकाधीशाचे. थोड्या वेळात येणार आहे ते.
आणि इलेक्ट्रिक आहे रिक्षा आमची, भारी आहे एकदम, मजा फुल फिलिंग के साथ. आणि गावातल्या गल्दी बोळ्यातून आमचा हा प्रवास चालू आहे. बघू शकतात, खूप रिक्षा थांबलेल्या आहेत. बहुतेक हा शॉर्टकटच असेल. बघा तुम्ही, आता एका साईडला थांबवलं आहे आणि इकडनं
नंबर दे दो, कॉल करो मुझे.
ओके, 832 मेरा नंबर लिख लेना, व्हिडिओ चालू आहे. तर आता आम्ही मुख्य मंदिर म्हणजे बेट द्वारकामध्ये चाललो आहे. हा गल्दीतून शॉर्टकट आहे. <laughs> तर आमचा रिक्षावाल्यानी घेऊन आला आहे तिकडे. तो बोलला मी इथेच गाडी थांबवू शकतो, त्याच्यानंतर तुम्हाला इकडनं चालत जावं लागेल. तर बघा आम्ही हळूहळू कसं चालत चाललो आहे. आणि संजयभाई बोलतात झपाझप झपाझप त्यांच्या भाषेत, झपाटो फटाफट. तुम्ही ऐकू शकतात ही घोषणा की आपले कॅमेरा आणि मोबाईल इथेच जमा करावं लागेल. मंदिरात अलाउड नाही आहे कॅमेरा आणि मोबाईल. तिथे लॉकर्स आहेत, तिथे जमा करावे लागेल. ह्याच्या पुढे मला अलाउड नाही आहे. जय द्वारकाधीश हे मंदिर आलेले आहे, इथे जमा करावे लागेल. तर मंदिरात मोबाईल बंदी आहे. उद्घोषणा चालू आहेत. तुम्ही सगळीकडे बॅनर पण बघू शकतात. आणि आता हे लास्ट जागा आहे जिथपर्यंत मी मोबाईल घेऊन जाऊ शकतो. आणि तुम्ही गर्दी बघू शकतात, खूप मोठ्या संख्येने लोक आलेली आहेत. आणि बघावं, हे लास्ट आहे इकडे, याच्या पुढे मोबाईल मी घेऊन नाही जाऊ शकत. आणि मोबाईल पण चला. बघू शकतात द्वारकाधीश मंदिर. तर मित्रांनो, आता बेट द्वारकेचं दर्शन घेऊन आम्ही आता चाललो आहे हनुमानाच्या मंदिराचं, मगरगज त्यांच्या पुत्र आहेत त्या मंदिराचं दर्शन घ्यायला चाललो आहे. तर ते इकडनं जवळपास 5 किलोमीटर आहे इकडनं, तर त्याचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. आणि त्याच्यानंतर लगेच बाजूला आशापुरा मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन आम्ही परतीचा प्रवास घेणार आहे. कारण आम्हाला यानंतरचा जो प्रवास आहे जवळपास 5-5.5 तासाचा प्रवास आहे, तो आहे चोटीला मंदिराच्या दिशेने आहे, तर तिथे जायचं आहे आम्हाला. तर जेवढा लवकर आमचं दर्शन होऊ शकतं तेवढा लवकर आम्ही दर्शन करणार आहे आणि पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होणार. तर द्वारकाधीशाचे, बेट द्वारकाधीशाचे दर्शन करून आता आम्ही आलेलो आहे हनुमानांचे पुत्र मकरध्वज यांच्या मंदिरात आलो आहे. म्हणजे हनुमानाची पण मूर्ती आहे तिथे आणि त्याचे पुत्र मकरध्वज यांची मूर्ती आहे. तर आम्ही त्याचे दर्शन घेऊन पुढे आशापुरा मंदिरात जाणार आहे आणि त्याच्यानंतर परतीचा प्रवास घेणार आहे. तर बघूया आपण.
आने के बाद देना पैसा, दर्शन करो, मंगलवार है.
एक मिनिट. तर आता आम्ही मंदिराच्या आत आलेलो आहे इथे. आणि जेव्हा हनुमानालाही माहिती नव्हतं की त्याचा पुत्र आहे मकरध्वज, त्यांच्यात युद्ध झालेलं आहे आणि ते युद्ध दांड्याने झालेलं आहे, त्यामुळे दांडी हनुमान असं या जागेला नाव दिलेलं आहे. तर आता आम्ही दर्शन करायला आलेलो आहे. बघू शकता इथे मोबाईल अलाउड आहे. तर हे मंदिर आहे आणि आता या मंदिरात आम्ही आलेलो आहे. आरती चालू आहे. मंगळवार असल्या कारणाने खूपच भाविक इथे आलेले आहेत. बघू शकता तुम्ही.
पहले मंदिर के दर्शन करो.
हे मंदिर मंदिर बघू शकता तुम्ही. आणि आता आरती चालू आहे. अशा प्रकारे याचे मी व्हिडिओ काढलेला आहे. दर्शन घेऊ शकता तुम्ही. मी पण दर्शन घेतलेलं आहे आता. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आशापुरा मंदिरात. श्री मकरध्वज हनुमान मंदिराच्या पाया पडून त्याच्यापासून फक्त 1-2 मिनिटाच्या या 5 मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे आशापुरा. तर इथे ही लोक लास्ट शेवटी हे मंदिर करून परतीचा प्रवास घेतात. तुम्ही बघू शकतात मंदिर, इथे पण सगळं अलाउड आहे. तर आशापुरा मंदिर अशा प्रकारे असं आहे. हे इकडचे झालेले संत त्यांचं मंदिर आहे आणि मेन मंदिर हे इकडे आहे. त्याचं दर्शन मी तुम्हाला घडवून देतो. छोटंसं मंदिर आहे, छोटीशी जागा आहे, पण ह्याचं महत्त्व आहे. खूप पुरातन मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. हां, आणि हे जे आहेत हे टोटल 84 हवनकुंड आहेत. 84 हवनकुंड आहेत मोजून बघू शकतात तुम्ही. ह्या साईडला पण आहेत. हे पुरातन काळातील हवनकुंड आहेत 84.
बघू शकतात तुम्ही, हवनकुंड होते हे. आणि हे जे मंदिर आहे ते आशापुरा मंदिर आहे. पुरातन स्टोरी आहे याला पण. बघू शकतात तुम्ही. मी आता मंदिराकडे जातो आहे. आशापुरा देवीचं हे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर अशा प्रकारे बेट द्वारकेचे पूर्णपणे दर्शन आमचं झालेलं आहे. आणि आता जो आमचा प्रवास आहे पुढचा, म्हणजे आज कोणत्याही परिस्थितीत आम्हाला चोटीलाला जायचं आहे. चोटीला हे संजय बाईंचं कुलदैवत आहे. ते दरवर्षी 1 तारखेला म्हणजे वर्षाच्या पहिल्या तारखेला आपल्या देवीचं कुलदेवतेचं दर्शन करतात आणि दर्शनाला आवर्जून येतात आणि त्यानंतर ते आपल्या नवीन वर्षाच्या सुरुवात करतात. तर पुढचा प्रवास आमचा 5.5 ते 6 तासाचा आहे, तर बघूया. धन्यवाद. माझी ही लिंक पूर्णपणे मी आता जॉईन करून आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तुम्ही नक्की बघा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आमचा द्वारकेचं दर्शन सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही पुढचा प्रवासाला लागलो आहे चोटीलाच्या दिशेने. संजय बाईंची ती कुलदेवता आहे. संजय बाई आवर्जून दरवर्षी 1 तारखेला आपल्या कुलदेवतेचं दर्शन घेतात. तर हा प्रवास आमचा जवळपास 5 तासाचा आहे. इकडनं चोटीला मंदिर हे 5 तासाचं रनिंग दाखवत आहे, 200 पर आहे. तर यानंतर मीही जाऊन आराम करणार आहे, कारण उद्या परत दर्शन घेऊन परतीचा प्रवास आहे मुंबईच्या दिशेने. धन्यवाद.